नमस्कार, जयश्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. रेसिपीला सुरुवात करूया. सिमला मिरची, बटाटा, गाजर, फ्लावर, टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, मिक्स कडधान्य, आलं लसूण, कोथिंबीर, मिरच्या, कढीपत्ता, खडे मसाले आणि खोबरं. 6 वाट्या बासमती तांदूळ धुवून घेतले आहे तिथं मी. कुकरमध्ये तेल तापत ठेवले. मोहरी टाकली, कढीपत्ता, खडा मसाला टाकलेला आहे. आता कांदा टाकून घेऊया. चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तोवर मी कडधान्याला एक उकळी काढून घेणार आहे. कडधान्यामध्ये काबुले चणा, बारीक वटाणा, काळा दिडका घातलाय. चवीनुसार मीठ आणि हळद टाकली आहे. कांदा लालसर होईपर्यंत परतून घेऊ. कांदा चांगल्या प्रमाणात भाजलाय तर टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो भाजला की आलं लसूण मिरचीचं वाटण केलेलं टाकून घेऊ. चांगल्या प्रकारे भाजून घेऊया झाकण ठेवून. बघूया तर मसाला चांगला भाजलाय का. मसाला चांगला भाजलाय, वास चांगला येतोय. शिमला टाकून घेऊ. गाजर, फ्लावर, बटाटा. सर्व भाजीला 7 ते 8 मिनटं वाफवून घेऊया. तुम्ही बघू शकता सर्व भाज्या कशा मऊ झालेल्या आहेत. आता आपण एक उकळी काढून घेतलेले सर्व कडधान्य घालून पुन्हा एकदा परतवून घेऊया. भाज्या आणि कडधान्य घातल्यामुळे मसाले भाताला एक वेगळीच चव येते. बघूया सर्व भाज्या आणि कडधान्ये व्यवस्थित शिजल्यात का. 6 वाट्या धुवून घेतलेले बासमती तांदूळसुद्धा चांगल्या प्रकारे भाजून घेऊया, एकत्र करून भाजून घेऊया. आता लगेचच गरम मसाला टाकून घेऊया. लगेचच गरम पाणी वतून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घेऊया. कुकर थंड झालेला आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे.